आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
संख तालुका जत येथील रास्त भाव धान्य दुकानाची जनरल तपासणीसाठी जतचे प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी संख येथील तीन रास्त भाव धान्य दुकानांना भेट देऊन जनरल तपासणी करण्यात आली. संखमधील रास्त भाव धान्य दुकान येथे सर्व धान्य दुकानातील मागील स्टॉक व चालू स्टॉक असलेला कोटा तपासणी करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी अजय नष्टे यांना त्या ठिकाणी काही त्रुटी आढळल्या. तसेच रास्तभाव धान्य दुकानदार ग्राहकांना धान्य देताना कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊ नये व ग्राहकांनी रास्तभाव धान्य दुकानदार यांना केवायसी करताना पैसे देऊ नये असेही प्रांताधिकारी नष्टे यांनी सांगितले आहे. तसेच यावेळी प्रांताधिकारी म्हणाले की रेशन कार्ड धारकांची माझ्याकडे कुठलीही प्रकारची पैसे घेण्यासंदर्भात तक्रार आल्यास मी त्यांच्यावर कारवाई करणार असे प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी रास्तभाव धान्य दुकानदारांना सूचना देण्यात आले. संख येथील सर्व रास्तभाव धान्य दुकानदारांना वेळेवर माल वाटप करावे असे सूचना देण्यात आले. त्याचबरोबर सर्व रास्त दुकानदारांनी आपले स्टॉक स्टेटमेंट घेऊन उद्या तहसीलदार ऑफिसला येण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी जतचे प्रांताधिकारी अजय नष्टे, संखचे मंडळ अधिकारी एस आर कोळी, तलाठी व्ही के बालटे उपस्थित होते.
आज अ, संख या ठिकाणी अ, नियमित तपासणी करीत आला असता अ, संख या ठिकाणचे तीन अ, रस- रास्तभाव दुकानं आहेत, त्यांची तपासणी केली आहे. त्या तपासणीमध्ये एकूण त्यांचा साठा रजिस्टर आणि अ, इतर सर्व त्यांचे रजिस्टर पाहून आणि एकूण त्यांच्याकडे दुकानाकडे दुकानात असलेला स्टॉक या सगळ्याची माहिती घेतलेली आहे. सविस्तर अहवाल अ, माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली यांना त्याबाबत दिला जाईल. आणि याच्यामध्ये ही नियमित तपासणी आहे. प्रांताधिकाऱ्यांना दर महिन्यामध्ये चार रेशन दुकान तपासणीकरिताचे इष्टांक दिलेला असतो, त्या अनुषंगाने केलेली ही तपासणी आहे. त्याच्यामध्ये विशेष कोणती तक्रार आहे म्हणून तपासणी केलेली नाही.